नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर आता शहराचे पुढील महापौर कोण होणार याबाबत राजकीय वर्तुळात मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. गुरुवारी महापौर पदासाठी आरक्षणाची सोडत निघाली असून त्यानंतर महापौर पदाची दिशा स्पष्ट होणार असल्याचे चित्र आहे. मात्र त्याआधीच नागपूरच्या राजकारणात विविध नावांची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर भाजप युवा मोर्चामधून पुढे आलेल्या आणि आपल्या आक्रमक शैलीसाठी ओळखल्या जाणाऱ्या शिवानी दाणी या सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. पहिल्याच निवडणुकीत त्यांनी तब्बल वीस हजार सातशे चौऱ्याहत्तर मतांनी दणदणीत विजय मिळवत राजकारणात दमदार एंट्री केली आहे. शिक्षित, स्पष्ट भूमिका मांडणाऱ्या आणि संघटनात्मक कामाचा अनुभव असलेल्या शिवानी दाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्तीय मानल्या जातात. ही बाबही त्यांच्या नावाला अधिक वजन देत आहे. नागपूर शहराला याआधी तरुण वयात महापौर मिळाल्याचा इतिहास आहे. माजी महापौर फडणवीस यांनीही तरुण वयात शहराच्या नेतृत्वाची जबाबदारी सांभाळत प्रभावी कामगिरी केली होती. त्याच धर्तीवर आता शिवानी दाणी यांनाही संधी द्यावी अशी मागणी त्यांच्या समर्थकांकडून जोर धरू लागली आहे. तरुण नेतृत्वाला संधी देऊन नागपूरच्या विकासाला नवी दिशा देता येईल, असे मत अनेक भाजप कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. मात्र दुसरीकडे भाजपमध्ये अनुभवी आणि ज्येष्ठ नगरसेवकांचीही मजबूत फळी आहे. त्यामुळे पक्षनेतृत्व तरुण चेहऱ्यावर विश्वास ठेवणार की अनुभवाला प्राधान्य देणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. महापौर आरक्षणाची सोडत झाल्यानंतरच चित्र अधिक स्पष्ट होणार असले तरी नागपूरच्या राजकारणात सध्या शिवानी दाणी महापौर होणार का हा प्रश्न चर्चेचा केंद्रबिंदू ठरला आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.